संत जनाबाई, एक भक्तीची आणि श्रद्धेची अद्वितीय गाथा. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक तेजस्वी तारा म्हणजे संत जनाबाई. पंढरपूरच्या विठ्ठलाची निस्सीम भक्त असलेल्या जनाबाईंची कथा ही केवळ एका स्त्रीची नाही, तर ती अढळ श्रद्धा, अखंड भक्ती आणि परमेश्वरावरील गाढ प्रेमाची अविस्मरणीय गाथा आहे. जनाबाईंचा जन्म गंगाखेड येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना आई-वडिलांचे छत्र हरपले आणि त्या अनाथ झाल्या. नियतीने त्यांना पंढरपुरात नामदेव महाराजांच्या घरी आणले. नामदेवांनी त्यांना आपल्या मुलीप्रमाणे सांभाळले आणि त्यांच्याच सान्निध्यात जनाबाईंनी विठ्ठल भक्तीचा धडा गिरवला. नामदेव कुटुंबाच्या सेवेत त्यांनी स्वतःला झोकून दिले. घरकामाच्या जबाबदाऱ्या सांभाळत असतानाही त्यांची विठ्ठलावरील श्रद्धा किंचितही कमी झाली नाही. दळण कांडण असो, पाणी भरणे असो वा घर स्वच्छ करणे असो, प्रत्येक कामात त्यांना विठ्ठल दिसत असे. जनाबाईंच्या भक्तीची अनेक अद्भुत उदाहरणे सांगितली जातात. असे म्हटले जाते की जनाबाई जेव्हा दळायला बसत तेव्हा स्वतः विठ्ठल त्यांच्यासोबत दळण दळायला येत असत. त्यांची ओवी दळिता कांडिता तुझ गाईन अनंता, अखंडित नाम घेईन मुखा, जनी म्हणे विठोबा धावरे बा विठोबा, यातून त्यांची अनन्यसाधारण भक्ती दिसून येते. विठ्ठलाशी त्यांची एवढी जवळीक होती की त्यांना प्रत्यक्ष विठ्ठलासोबत बोलता येत असे, खेळता येत असे आणि सुखदुःख वाटून घेता येत असे. एकदा जनाबाई कपडे धुण्यासाठी चंद्रभागा नदीवर गेल्या होत्या. कपडे धुताना त्यांच्या हातातला एक दागिना हरवला. त्यांना खूप वाईट वाटले. त्या कळवळून विठ्ठलाला म्हणाल्या, देवा, माझ्या हातून असे कसे झाले? तूच माझा आधार आहेस, आता तूच मला मदत कर. असे म्हणतात की त्यांच्या या आर्त हाकेला विठ्ठलाने प्रतिसाद दिला आणि नदीतून स्वतः तो दागिना काढून त्यांना परत दिला. ही घटना जनाबाईंच्या भक्तीची आणि विठ्ठलाच्या त्यांच्यावरील कृपेची साक्ष देते. जनाबाईंनी कधीही आपल्या गरिबीची किंवा कष्टाची तक्रार केली नाही. विठ्ठलाच्या नामस्मरणात त्यांना परमानंद मिळे. त्यांचे अभंग हे त्यांच्या असीम भक्तीचे आणि उत्कट भावनांचे प्रतीक आहेत. या अभंगांमधून त्यांनी सामान्य माणसालाही भक्तीचा सोपा मार्ग दाखवला. त्यांचे जीवन हे कामरूप विठ्ठल या उक्तीचे मूर्तिमंत उदाहरण आहे, जिथे काम करतानाही ईश्वराचे स्मरण करता येते. संत जनाबाईंनी केवळ नामदेवांच्या घरात सेवा केली नाही, तर त्यांनी आपल्या भक्तीच्या बळावर समाजाला दिशा दिली. त्यांनी दाखवून दिले की भक्तीसाठी कोणत्याही उच्च कुळाची किंवा संपत्तीची गरज नाही, फक्त शुद्ध हृदय आणि अढळ श्रद्धा महत्वाची आहे. आजही त्यांची ओवी, त्यांचे अभंग आणि त्यांच्या भक्तीच्या कथा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गायल्या जातात, ज्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळते. जनाबाईंचे जीवन हे एक शाश्वत सत्य सांगते. जर तुमची भक्ती खरी असेल तर देव तुमच्यासोबत प्रत्येक क्षणी असतो.